नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा सर्वांना शुभ सकाळ. सकाळ सकाळी हातात बांगड्या नव्हत्या, कासारांना काल यायला सांगितलं होतं. कासार मामा आज सकाळी आलेत, म्हणले उद्या सकाळी येतो, कारण आमचं लय खेडेगाव आहे आणि 2-3 बायका असले म्हणजे भरायचं असलं म्हणजे त्यांना पण बरं पडतं यायला. हे काय जवळून येत नाही, लांबून येतात घेरडीवरून, त्यामुळं. आणि इतका हात दुखायला लागला होता सकाळ सकाळी गार पाण्यात, म्हणजे कामधंदा, म्हशीचं दूध वगैरे काढून हात फुगलेला असतो आणि गारवं नाही म्हणलं तर होतील आपलं भरून बांगड्या. तर काय हाताची साल वगैरे काढत, रक्त काढत कासार मामानं बांगड्या भरायला लागले. पण काय करू नका, जीव इतका तरमळायला लागला काय सांगू नका. मासा कसा तरपडतो पाण्यातनं बाहेर काढल्यावर, तशी माझी गत झाली होती. कासार मामाला बास बास म्हणले एवढ्या, तरी पण कासार मामा म्हणले दोन तरी भरू द्या, दोन तरी भरू द्या. मग त्यांनी दोन भरल्या, कसा तर जीव कासावीस करून दोन भरल्या. आता एवढं बास बाबा म्हणलं, याच्या पुढं काय बांगड्या भरायला नको मला. आणि सिटीतल्या बायकांचं कसं असतं माहिती आहे का, त्यांचं लय बरं आहे हो. म्हणजे बरं म्हणजे काय सांगू का, त्यांना असं बांगड्या असं ढिल्ल्या ढिल्ल्या घालतात त्या. आमच्या इकडं कसं खेडेगावात आणि मेन म्हणजे शेतकरी ओरिजिनल, त्यांचं कसं काम असतं माहिती आहे का, बांगड्या हात भरून असले की बायकांचं सौंदर्य ह्यातच लपलेलं असतं. हात भरून हिरवा चुडा, भांगात कुंकू, कपाळाला लाल टिकली, पायात जोडवी, आणि ते खरं सौंदर्य असते. आणि सौंदर्य सगळंच असते बरं का, तसं काय मला म्हणायचं नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, बांगड्या अशा हिरव्या भरणं सणासुदीला सगळेच भरतात का नाही. मग आता सण तर होऊन गेला, तब्येत ठीक नव्हती, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. मग त्यात काय मला बांगड्या भरायचं झालं नाही. मग त्यामुळं म्हणलं आता वेळ आहे बांगड्या भरून घ्यावा. मग दुपार झाली, दुपारचं मग मिरच्या नीट करत बसले. भरपूर ऊन लागत होतं. मग एवढ्या मिरच्या घरच्या होत्या, एवढ्या नीट केल्या. आता किती होतेत बघायचं वजन करून आणि तेवढा मसाला आणायचा आणि मसाला भाजायचा. ही घाण आहे सगळी, ती घाण काढून टाकली. आता एवढ्या थोड्या राहिल्या त्या नीट करायचं. ऊन भरपूर आहे म्हणून ताण लागली होती, पाणी पिते आता. आणि नंतर बघा लगेच संध्याकाळ पण झाली. संध्याकाळ झाल्यानंतर चालली गडबडीनं ऊस तोडायला. दाजी घरी नाही ती म्हणून तर पायात बघते तर काय, ह्याचं त्याला आणि त्याचं ह्याला. बापरे, तुम्ही बघितलं तर हात चाला. आणि ह्याची पण कुत्र्यानं दुर्दशा केली. तुम्ही म्हणचाल ही ताई काय दाखवायला लागले, ताई काय दाखवायला लागले, म्हणजे हाय ती कंडिशन दाखवायला लागले. कुत्र्याने चप्पल, एक चप्पल आहे ती बी फाडून फाडून त्याचा चोथा बोना केलाय. मग म्हणलं एवढी जनता, एवढ्या जनतेला ऊस तोडाय काय थोडा वेळ लागत नाही, लय वेळ लागतो, एक तास तर मोडतोय. आणि त्यात खांद्यावर आणायचं, त्यात आपल्या अवघडली मान. मग त्याच्यामुळं लय कंडिशन बेकार आहे. म्हणून म्हणलं पटापटा जावं आपलं येरवाळी लवकरच. आणि इकडं मुरगाच्या बॅगा भरून ठेवल्या त्या. तुम्ही म्हणचाल एवढा असताना एखाद दिवशी मुरगाच घातलं म्हणजे काय होतंय, तर मुरगाच ही मुरायसाठी ठेवले. आता आठवडा झालाय करून, मग ऊस तर तोडावं लागणार का नाही.
आणि मग नंतर हळूहळू हळूहळू चालले, तोपर्यंत मानाचा तिकडं चुतडा झाला होता. इकडं म्हैस आहे दावणीला, तिकडं गाया आहे त्या. मग पटापटा बोलत मग इकडं कोंबड्या उकरड्यावर एवढ्या बघायला लागल्या त्या, क्वाक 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 क्वाक. अगं म्हणलं तुम्ही असं का बघायला लागला, ह्यांना दाणं बिणं काय टाकायला लागत नाही, हे असं उकरण्यावरच उकरून उकरून खाते ते. आणि जर्शीवाल्याचा ही एकच फायदा माहिती आहे का, कोंबड्यान जर्शी आहे एका व्यवसायात, म्हणजे काय म्हणते ते दुय्यम व्यवसाय यांचा आमचा. आणि या पा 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 म्हणलं कोंबड्या लागल्या टव करायला, क्वाक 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 quack quack. मग तर तू कोंबड्यांना बोलवलं, लगे कोको आला. कोकोला म्हणलं चला आपण ऊस तोडायला जायचं आहे, कुठं गावात जायचं असू द्या, कुठं पाहुण्याकडे जायचं असू द्या, कुठं रानात जायचं असू द्या, ही कुत्रं माझा पिच्छा सोडत नाही. कारण ह्याला भाकरी माझ्याशिवाय कोण टाकत नाही हो, आणि माझ्याशिवाय दुसरं कोण टाकलं तर बनवायला मलाच लागते. मग चारीतनं उडी टाकली आणि पटदिशी आली मग रानात. रानात आल्यावर इकडं आपलं खोडवं आलं या, आणि त्याच्या मागं एकाला सोडून दोन कुत्रे. आता दोन कुत्रे तुम्ही म्हणचाल ही दोन कुत्रे कोणाची आहे ती, तुम्ही बघितलं तर हातचाल यांच्या करामती सांगते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही एकामागे एक आली. इकडं आपली टोकन यंत्रानं टोचलेली मका कसली भारी हिरवंगार रान भरून आले, असं सगळं पिवळं पिवळं कडणी, हिथं हिरवं बागायतदार कसलं भारी वाटतं का नाही सांगा कमेंट करून, आहे का नाही ताई शेतकरी ओरिजिनल शेतकरी कारभारीन. आणि इकडे ही खोडवा ऊस, ही पाचट, ही ही माझं ना कुत्रं नाही बरं का, ह्या दादांचं कुत्रं आहे. आणि ही कुत्रं दुसरं कुत्रं आहे ती माझं कुत्रं आहे. हो का, ही कुत्रं आहे ती माझं कुत्रं आहे, कारण ही कुत्रं खोड्या करत नाही आणि ही पांढरं कुत्रं खोड्या करते, म्हणजे माझी चप्पल नेते उचलून आणि तोडा मोडा करून सकाळपारी उठलं की हुडकायला लागते, एक तासभर त्याच्यातच जातो माझा रोज. मग त्यानंतर मग म्हणलं तुम्हाला जरा आपली मका कशी आली, वेळ आहे तोपर्यंत दाखवावं, एक एक छोटासा शॉर्ट एक क्लिप दाखवावं म्हणलं तुम्हाला कशी मका आली आणि ह्यांची टेक्निकल कशी केली आहे बघा तुम्ही, नुसती मजा बघा. आता इथं आले मी मकत मकत आले तर हे तुम्ही म्हणचाल हे रान असं का दिसतंय, तिकडं हिरवंगार दिसतंय आणि इथं पातळ उतळ कसं काय दिसतंय. ह्याने काय मिस्टेक केली आहे माहिती आहे का, कसं टोचलं जातंय कसं काय करतं, हे अर्धी सरी टोचलीच नाही आणि तिकडं वरच्या बाजूला सुद्धा अर्धी सरी टोचली नाही, इकडच्या दोन सर टोचल्या त्या आणि 3 नंबरची सरी ते अर्धी टोचली आणि वरच्या बाजूची बी अर्धीच टोचली. आणि मग काय इथं तणनाशक वगैरे मारले आणि तण वगैरे कुठं दिसत नाही, जळायला लागले जरा जरा, पिवळं पडलं आहे पूर्ण. आणि ऊस पण छान उगवला आहे मधून मधून. ऊस काय कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतोय का नाही काय माहिती नाही. आणि मकाला लयच आळी पडली होती, मकाचं आणि हिन सगळं ऊसाचं मकाचं एकातच फवारले दाजीनी. मग कसं होतं आणि कसं काय आळी कंट्रोल होते असं वाटते, म्हणजे भरपूर जळाली होती झाडं, पण आता भरपूर कंट्रोलमध्ये आले एक 5-6 दिवसात. आणि मग चला आता एवढा टाईम नाही आपल्याला बोलायला, आता पटापटा ऊस तोडला तर बरं आहे, नाही तर मग गुरं म्हणतेली ही मालकिनीनं काय माझी फजिती लावली आहे. मग हळूहळू हळूहळू पाय टाकत टाकत आता एवढा खोडवा आला आहे ह्या खोडव्याला. तुम्ही म्हणसाल ताई एवढा ऊस का ठेवलाय, एवढा ऊस ठेवलाय म्हणजे गुरांना लागतोय आपल्या आणि लावायला पण थोडासा पाहिजे. आणि इकडं गया किती शहाणे आहे त्या बघा, त्यांच्या त्यांच्या टायमाला जाऊन कशा थांबले त्या, गोजीरवाणी येते त्याला मालक पण तसा दिलदार लागते माहिती आहे का. आणि मग इथं आले ऊसात ऊस तोडायला. आता कोयतं नाही म्हणल्यावर काय पर्याय नाही आपल्याला, इळ्यानं तोडावं लागणार आहे. तिथं दिसतोय का इळा तुम्हाला? पर्याय नाही, नीट ठेवला नाही, त्याची मूठ तुटली, मग आता तोडायचं इळ्यानं. मग काय इळा आपला दोस्त म्हणायचं आणि दोस्ताला उचलायचं आणि खपा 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 ऊस खपलायचा, ऊस तोडायचा. कसा ऊस तोडते मी इळ्यानं बघा तुम्ही. आता इळा घेतला, मग तोडायला लागली ऊस. जाऊ द्या म्हणलं, आपलं रोजचं मडण एकटंच रड, त्याला कोण बघायचं. मग हळूहळू ऊस आपदत आपदत कसा तर तोडायचा चालू आहे. आता एवढा तोडून झाला की पटापटा घरी नेऊन टाकायचा, कटर करायचा, म्हशीचं दूध काढायचं. छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमची शेतकरी ताई आहे का नाही रॉयल शेतकरी कारभारीण, कमेंट करून सांगा. किती आपदा होते नेताना बघा, असं ठेकं घेऊन न्यायला लागतं, म्हणजे तोंडाला बिंडाला पाला वरबडत नाही हो, आहे का नाही रॉयल शेतकरी कारभारीण. बाय, टाटा.